राम राम, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळी 4:30पर्यंत आज शनी अमावास्या आहे. गावामध्ये शनी मंदिर नाही आहे. गावाच्या बाहेरच एक 4-5 किलोमीटर अंतरावरती एक शनी मंदिर आहे. शेतामध्ये आहे, छोटंसं शनी मंदिर आहे. तर त्या शनी मंदिरामध्ये आता आम्ही निघतोय, पूजा वगैरे करूया, दर्शन घेऊया आणि मी दाखवतो तुम्हाला ते मंदिर वगैरे कसं आहे. तर चला तर माझ्यासोबत आपण जाऊया आता मंदिरामध्ये. हे गावातलं बाळनाथ महाराजाचं मंदिर, इथेच महादेवाचंही मंदिर आहे आणि आतच हनुमानाचं मंदिर आहे. तर आपण हनुमानाचं दर्शन घेऊया आणि शनी मंदिराकडे निघूया. जय हनुमान, जय श्रीराम, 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 जय हनुमान, जय हनुमान, जय श्रीराम, जय हनुमान, जय श्रीराम. दर्शन घेतलंय, आता आपल्या गावातनं निघतोय शनी मंदिराकडे. इथून एक 10-15 मिनटं लागतात. अमावस्या तिथीची सुरुवात 28 मार्च रोजी संध्याकाळी 7:55 पासून होणार आहे. त्या समाप्ती ही 29 मार्च दुपारी 4:27 होणार आहे. उदय तिथीनुसार शनिवार 29 मार्च रोजी आहे. त्यामुळे ही तिथी शनिवारी येत असल्याने या तिथीला शनी अमावस्या असंही म्हटलं जातं.
आजचा हा योग खूप दुर्मिळ आहे.
कारण 1.5 वर्षाच्या काळानंतर हे संक्रमण होत आहे आणि Shani महाराज मूळ त्रिकोण राशी कुंभमधून बाहेर पडून गुरुच्या मीनमध्ये प्रवेश करणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये शनिदेवाला कर्माचा दाता आणि शासन करणारा म्हणतात. साडेसातीच्या काळात ते माणसाला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. यामुळे अमावस्येच्या दिवशी शनिदेवाचा वाईट प्रभाव कमी करण्यासाठी उपाय केले जातात. या दिवशी शनीच्या साडेसातीचा परिणाम कमी करण्यासाठी शनिदेवाची पूजा करावी. तसेच शनीचा वाईट परिणाम कमी करण्यासाठी काही उपाय करायला पाहिजे.
उभा राहिलं राहिलं पण नाही खटका पाहत आपण काही ते काढून गेलं बरं. बर, हो द्या, शांत द्या. अरे रामा रामा राम. म्हातारी म्हणजे अहो ते काय राहिले.
हो, त्या दोघे गेले.
कोणाच्या गुण झाला.
बसले तुम्ही झोपा म्हणले समजारी.
नाही हो, मी गेले नाही ते. शनी अमावस्या, शनी अमावस्या बरं.
मामाला माहित.
30 वर्षानंतर पहिले आज राशी परिवर्तन होऊन राहिलं शनीचं.
30 वर्ष
30 वर्षाच्या नंतर राशी परिवर्तन करून राहिले Shani. कुंभ राशीतून मीन राशीत चालले. काहीला साडेसाती लागली, काहीची संपायली, काहीला कुंभ राशीला तिसरा चरण सुरू झाला.
आपल्या राशीची आता संपली साडेसाती.
कुंभ राशीचे तिसरी सुरू झाला, तिसरा म्हणजे 5 वर्ष झाले तुमच्या याला लागून.
हां हां
आता शेवटचा टप्पा आहे, पण चांगला आहे.
मंदिरामध्ये आता आलो, आम्ही चौघंजण होतो. पूजा वगैरे करून झाली. खूप जुनं असं मंदिर आहे. मी आता यांना विचारलं की मंदिर साधारण तरी किती वर्ष झाले असेल, पण त्यांना तसं काही एक्झॅक्टली सांगता नाही आलं, पण एक दोन पिढी तरी म्हणताय की मंदिराला झालेली आहे. सो आता निघतोय परत गावाकडे. मला वाटलं 4-5 किलोमीटर आहे, पण बरंच दूर आहे. मला वाटतं एक 7-8 किलोमीटर तरी असणार आहे. रस्ता भरपूर खराब आहे आणि आता म्हणजे लेट झाला आम्हाला तसं यायला. भरपूर ऊन तपतंय सध्या, 37 डिग्री सेल्सिअस ऊन आहे. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.